Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जनता पार्टीचा झेंडा आज राष्ट्रवादीच्या कार्यालयावरती लागलाय. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हाच भारतीय जनता पार्टीचा झेंडा येत्या काही काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या घरावरती दिसेल. इ- इथं थांबणार नाही. हे बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे. येत्या काही वर्षामध्ये तिथं सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा दिसेल, मी जबाबदारीनं बोलतोय. मागच्या अर्धा दिवसापूर्वी माननीय पवार साहेबांची पोरगी म्हणली होती की माझे बाबा जर राज्यामध्ये फिरले तर परत सरकार येईल. आता तुम्ही आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते फिरायला लागले तर राष्ट्रवादी कार्यालयाच्या वरती झेंडे निघायला लागले, तिथं आता भाजपचे झेंडे यायला लागलेले आहे. त्यांना आता महाराष्ट्रावर फिरावं लागेल, पण त्यांना लोकांना विचारावं लागेल, कार्यकर्त्यांना, की आता राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याला विसर्जित करायचं आहे, आपण काँग्रेसमध्ये जाऊया का भाजपमध्ये जाऊया, असं त्यांना कार्यकर्त्यांना सगळ्या विचारावं लागल. आणि त्यातले नव्वद टक्के कार्यकर्ते म्हणतील की आता आपल्याला भाजपामध्ये जावं लागेल. आणि मग मुंबईचं जे प्रदेश कार्यालय आहे तिथं नेमका झेंडा कुणाचा लागावा असा त्यांच्यात एक वाद तयार होईल. त्यामध्ये बहुमताने लोक म्हणतील की आता भाजपमध्ये जाऊया, आता काय पुढं काय राहिलेलं नाही. ही परिस्थिती येणार आहे येत्या दोन तीन वर्षानंतर. परत मी इथे येईल, ज्याने वेळा या स्टेजवरती आलोय, मी परत येईल तेव्हा तुम्ही मला सांगा, दोन तीन चार वर्षानंतरची ही राज्याची परिस्थिती असणार आहे. आणि त्याची सुरुवात आज विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तुम्ही उमदीमध्ये केलेली आहे. एक इतिहास आहे, कारण जंगलामध्ये एकच ठिणगी पडते आणि त्याचा वणवा पेटतो. आज विचाराची ठिणगी उमदीमध्ये पडलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा विचार नाही मित्रांनो, कुठल्या तरी विचारावरती आपण एकत्र येतो. भारतीय जनता पार्टीचा विचार काय? राष्ट्रवाद, राष्ट्र सर्वप्रथम, दुसऱ्यांदा पार्टी आणि तिसऱ्यांदा मी. हा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे की आम्ही जमलो तर आम्ही राष्ट्रासाठी काम करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.